तीन वर्ष सात महिन्याची आर्या पंकज टाकोने हिने Wardha गांधी पुतळ्यापासून तर अँटनी स्कूलपर्यंत हजार मीटर अंतर सहा मिनिट एक सेकंदात धावून विश्व कीर्तिमान नोंदवून फादर डेला आपल्या वडिलाला एशिया बुक ऑफ रेकॉर्ड व इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचे गिफ्ट दिले. आर्या टाकोने हिला हजार मीटर अंतर कापण्यासाठी सात मिनिट एशिया बुक रेकॉर्डकडून व आठ मिनिट इंडिया बुक ऑफ रेकॉर्डकडून वेळ देण्यात आला. मात्र सहा मिनिट व एक सेकंदात तिने हा गंतव्य गाठून एक नवीन इतिहास रचून पुलगावकरांची मान उंचावली. सकाळी सात वाजता ही वेगवान धाव सुरू झाली. त्यावेळी जिल्ह्यातील खासदार रामदास तडस, जिल्हा परिषद अध्यक्षा सरिता गाखरे व अँटनी शाळेतील अनेक मान्यवरांनी तिचे मनोबल वाढवत तिला चीअरअप केले व रेकॉर्डमध्ये नोंद होताच तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू केला. आर्याचे वडील स्वतः हे व्हॉलीबॉलचे राष्ट्रीय खेळाडू असून पुलगाव पोलीस विभागात कार्यरत आहे. या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना पंकज टाकोने यांनी आर्या ही ऑलिम्पिक चॅम्पियनमध्ये देशाचे नाव लौकिक करावी अशी सदिच्छा जाहीर केली. या रेकॉर्डची घोषणा मनोज तत्ववादी यांनी केली. या रेकॉर्डसाठी मागील कित्येक दिवसापासून आर्या ही पुलगाव येथे धावण्याची प्रॅक्टिस वडील पंकज टाकोने यांच्या मार्गदर्शनामध्ये करीत होती. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.